बाळा जो जो रे पवन सुता, अंजनीच्या हनुमंता, जो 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 रे. चैत्री पुनवेच्या रवी उदया, साधुनी मंगल समया, जन्मा तू आला. माऊलीच्या उदरी शिवांश झाला, जो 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 रे. एकादश रुद्रा शिवतेजा, केसरीच्या सत्पुत्रा, सेवा करण्यासी रामांची कपिरूपा तू घेसी, जो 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 रे. जन्माच्याच क्षणी धावुनिया धरिसी रविबिंबाला, वाटुनी पक्व फळ खाण्यासी गाठीशी रविमंडळ, जो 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 रे. करुनी उड्डाण जलधिवरी, केले लंका दहन, शोधियली सीता रामांची, नमिसी मानुनी माता, जो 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 रे. धावुनी वायुजवे आणियला द्रोणाचल तळहाती, लक्ष्मणा वाचविले, संजीवन त्या दिधले तू बजरंगा, जो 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 रे. भक्ती शक्तीची तू मूर्ती, ब्रह्मचर्य परिपूर्ती धारण करणारा, आदर्श तू तरुणांचा रे बाबा, जो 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 रे. गाई मनोभावे भक्त तुझा, गीत पाळणा रूपी, नमुनी चरण तुझे हनुमंता, जय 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 बजरंगा, जो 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 रे. बाळा जो जो रे पवन सुता, अंजनीच्या हनुमंता, बाळा जो जो रे. जय जय बजरंगा पवन सुता, अंजनीच्या हनुमंता, जो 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 रे. अंजनीच्या हनुमंता, जो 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 रे. अंजनीच्या हनुमंता, जो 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 रे.